वाव, किती परफेक्ट फिनिशिंगमध्ये ब्लाऊज शिवून झालेला आहे. एकदम डिझायनर गळे जसे आहेत तसेच आलेले आहेत.
रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपले सर्वांचे. आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला माझे दुसऱ्या ब्रायडलची ऑर्डर दाखवणार आहे. तर ब्रायडलचे जे ब्लाऊज आहेत ते मी तुम्हाला अशा पद्धतीने आलेले आहेत माझ्याकडे, ते दाखवते. खूप अर्जंट ऑर्डर आहे मला. तर हे जे नवरीचे ब्लाऊज आहे ते बघा, एक प्रिन्सेस कट मध्ये शिवून घ्यायचं आहे. पुढे बंद असणार आहे आणि मागचा हा बॅकनेक आहे, हा बॅकनेक असणार आहे.
तर हे पहा, आपल्याकडे अशा पद्धतीचं ब्लाऊज आलेलं आहे जे की मी तुम्हाला दाखवलेलं आहे. तर ह्या ब्लाऊजला आपल्याला बॅकला हुक आणि फ्रंट बंद घ्यायचा आहे. तर सर्वप्रथम मी डिझायनर गळा मोजून घेते. पुढचा जो गळा आहे त्याची रुंदी 6.5 इंच येते आणि उंचीला व्यवस्थितच येतोय. परत डिझायनर पार्ट किती इंच उंचीला आहे, आपल्याला ब्लाऊज जेवढ्या उंचीच्या हवं तेवढं बरोबर आहे का असं चेक करायचं आहे. आता इथं बघा, बॅकनेकची जी रुंदी आहे ते 8 इंच येते आणि फ्रंटची 6.5, म्हणजे फरक लगेच आपला इथं पडलेला आहे. तर हा असा फरक असताना आपण ब्लाऊजचं शोल्डर आणि मुंडाखोली कसं घेणार ते मी तुम्हाला दाखवते. तर आता जसं की सांगितलं मी तुम्हाला, पुढे आपलं फ्रंट बंद असणार आहे, म्हणून मी सर्वप्रथम फ्रंट पार्टची मार्किंग तुम्हाला दाखवते. उंची तयार 15 घ्यायची आहे, तर मी इथं 16 16.5वर मार्किंग केलेली आहे आणि गळा आपला गळा रुंदी 6.5ची होती, तर मी 3.25 आणि पुढे अजून 3 प्लस केलेला आहे, म्हणजे 7 7.25 इंच आपलं हे शोल्डर आपण घेतलेलं आहे. त्यानंतर मी बॅकप्रमाणे 16ची उंची घेतली ती फ्रंटसाठी मी परत अर्धा इंच वर अजून मार्किंग केलेलं आहे, बघू शकता बरोबर 16.5वरती. ओके, मुंडा खोली घेणार आहे मी इथं 6.5, कारण डीप नेक असणार आहे दोन्ही म्हणून. Front part direct princess cut आपण कापडावर कटिंग करतोय म्हणून 34च्या चौथा 8.5 प्लस 3 इंच आपण डायरेक्टली घेतोय, 2 इंच मार्जिनसाठी आणि 1 ते 0.75 इंच जॉईन करण्यासाठी. ओके, आता आपलं मुंडा आणि शोल्डर झालेलं आहे. आता इथं प्रिन्सेस कटची मार्किंग करताना आपल्याला वर्क बघायचा आहे. आता हा जो काही डिझायनर पार्ट आहे तो आहे आपला 6.5. 6.5च्या निम्मे आपल्याला इथं 3.25 असं व्यवस्थित 3.25 वरती मी पॉईंट लावलेला आहे. आता हा तर झाला आपला वर्कवाला पार्ट. परत आपण जॉईन करण्यासाठी एक्स्ट्रा घेणार अर्धा इंच जो आपला स्टिचिंगमध्ये जाणार आहे. ओके, अशा पद्धतीने सरळ एक लाईन मार्किंग केली मी. वर पण तेवढंच येते का मोजून चेक करायचं आहे आणि खालून वर 6 इंच मोजून घेतले. मुंड्यात देखील आपण 6 वर पॉईंट लावला आणि असं पॉईंट टू पॉईंट आपला प्रिन्सेस कटचा आपण एकच बाजूचा शेप इथं दिलेला आहे. आता ह्या बाजूला आपण 1.5 इंच घेतलेला आहे. 1.5 ते 2 इंच आपल्याला टक्स रुंदी घ्यायची आहे साईडला.
आता आपण स्केलच्या मदतीने असा जो पहिला शेप आहे प्रिन्सेस कटचा तो असा देऊन घेणार. ओके, एकदम परफेक्ट असं दिला. पण आपल्याला याला मार्जिन सोडायचे आहे, पाव इंच ते अर्धा इंच तेवढे मार्जिन सोडत मी परत दुसरी एक लाईन मार्किंग केली आणि साईडचा जो आहे तो प्रिन्सेस कटचा आकार देखील आपल्या इथं ड्रॉ झालेला आहे. थोडंसं मी इकडे पाव इंच वाढवलेला आहे, बघू शकता. आता फ्रंट पार्टला आपण त्या बाजूला अर्धा इंच क्रॉस केलेला आहे आणि इथं आता खाली आपल्याला कमरेच्या चौथा प्लस 2.5 इंच टक्ससाठी बघा जी टक्स रुंदी आता आपली 2.5 इंच येते ती 2 इंच शिलाई मार्जिन आणि 1 इंच जॉईंटचा पार्ट. अशा पद्धतीने मी मार्किंग करून घेतलेली आहे. फ्रंट पार्ट मार्किंग झाल्यानंतर जसं मी मार्क केलेलं आहे तसंच मी इथं कटिंग करणार आहे. तर इथं तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या की मी इथं गळ्याची मार्किंग केलेली नाही आहे, कारण गळा आपला डिझायनर आहे, तर मी तो तुम्हाला स्टिचिंग करताना व्यवस्थित असा दाखवणार आहे. तर आपण आता अशा पद्धतीने फ्रंट पार्टची कटिंग करणार. कटिंग करत असताना बघा जेवढी मी मार्जिन घेतलेली होती त्याच लाईनवरून मी कट करते, बघू शकता. आणि त्यानंतर आपण हा जो वेस्टेज कट आहे तो आपण कट केलेला आहे. आता आपण बॅक पार्टची मार्किंग करणार. उंची प्लस 1 इंच, 16वर पॉईंट लावला, 7चा शोल्डर घेतलेला आहे, 6.5चा मुंडा घेतलेला आहे, मुंडा खोली. त्यानंतर इथं आपण छातीच्या चौथा प्लस 2 इंच म्हणजे 10.5ची आपण इथं घडी घेतलेली आहे. तर बघा इथं शोल्डर आणि मुंडा खोलीमध्ये आपण फरक ठेवलेला आहे, कारण का तर डीप नेक आहे म्हणून मी 6.5चा मुंडा घेतलेला आहे. जेव्हा आपलं बंद गळ्याचं राहिलं असतं ब्लाऊज तर मग मी शोल्डर आणि मुंडा सेमच घेतला असता, पण इथं आपलं ओपन गळ्याचं असल्यामुळे आपण तेवढा फरक केलेला आहे. उंची आता बाहीची कटिंग करताना बाही उंची प्लस 1 इंच, परत बाहीची घडी आपण छातीच्या चौथा घेणार आणि ह्या बाजूला 2-2.5 इंचावरती उतार देणार. 2.5 इंचावर उतार देत मी हा एकच आकार दिलेला आहे बाहीचा आणि नॉर्मल खाली अर्धा इंच क्रॉस केलेला आहे. बाही कटिंग झाल्यानंतर आपल्याला त्याला ओपन करायची आहे आणि एकाच बाजूला आपण फिश कट देणार आहेत. हवं तर तुम्ही चॉकने मार्किंग करा, पण मी कैचीनेच असा आकार देऊन दिलेला आहे. ओके, आता आपलं हे मेन कापड आहे वेल्वेटचं. याचं बघा गळ्याचे जो वर्क आहे ती डिझाईन आपल्याला बरोबर मॅच करायची आहे, सेंटर व्यवस्थित असं, आणि खाली जी डिझाईन आहे आपली ही देखील आपल्याला मॅच करायची आहे.
त्यानंतर आपण यावरती हे वाला पार्ट ठेवून घेतलेला आहे. तर बघा इथं जो मी याला क्रॉस केलेला आहे तो आपण अजून आकार कट केलेला नाही, तो आपण नंतर करणार स्टिचिंगच्या वेळेस. हे पहा, आता मार्जिनकडे आपण 1 इंच क्रॉस केलेला असतो तो कापड आपल्याला कटिंग करायचा आहे की जेणेकरून टोक आपले खाली येणार नाहीत आणि कमरेला जी कमरपट्टी असते ती सरळ बसते. ठीक आहे, आता आपलं हे बॅक पार्ट आहे. बॅक पार्टला पण मी तसंच फोल्ड केलेलं आहे, पण इथं आपण गळा रुंदी चेक करणार. गळा रुंदी आपण इथं 3 इंच घेणार आहेत बॅक पार्टसाठी. 1 इंच आपलं वेस्टेज पार्ट असणार आहे, म्हणजे हा 1 इंच कापड आपला वाया जाणारा आहे. एवढा कापड आपण ज्यावेळेस काढतो तेव्हा आपल्याला गळा कव्हर करता येतो. जेव्हा एकदम कमी माप असेल तुमच्याकडे, 28चं 30चं 32चं माप येतं, मग असे गळे येतात ब्रायडलचे, तेव्हा तुम्ही अशा पद्धतीने गळे कव्हर करू शकता. आता डायरेक्ट आपला इथं 2 इंच कापड कमी होणार आहे. ठीक आहे, त्यानंतर आता ही ब्रॉडनेस आहे गळ्याची, तर ही देखील खूप जास्तीची होणार आहे, कारण माप कमी असल्यामुळे बॅक पार्ट देखील छोटं असणार आहे, म्हणजे बॅकचं जे आहे तो आकार. म्हणून मी इथं नॉर्मली 4 इंच गळा रुंदी येईल इथं, म्हणजे असा आपला पसरट जो भाग आहे तो तेवढं घेत मी इथं अशा पद्धतीने मार्किंग केलेली आहे. आणि मार्किंग केल्याप्रमाणे मी डायरेक्ट वेल्वेटचा जो काही कापड आहे हा यावरती मी कटिंग करून घेते. नेहमी मी तुम्हाला जे डिझायनर गळे असतात त्यांच्यावर मी तुम्हाला डायरेक्ट गळा कट न करता जो काही आकार असतो त्यावर मी टिप टाकून तुम्हाला डायरेक्ट पलटवून दाखवते, पण याच्यावर थोडा वेगळा आकार आहे म्हणून मी याला थोड्या वेगळ्या पद्धतीने तुम्हाला कटिंग आणि स्टिचिंग दाखवत आहे की जेणेकरून तुमच्याकडे देखील असं ब्लाऊज येईल तर मग तुम्ही कशा पद्धतीने शिवू शकणार किंवा कमी जास्त जर तुम्हाला करायचं असेल तर कसं करू शकणार. ठीक आहे, आता आपण बघा अस्तरवर आपण कुठलंच काही मार्किंग केलेलं नाही आहे गळ्याचं, तर आपण गळा जो आहे तो वेल्वेटच्या कापडवर कट केलेला आहे. मात्र इथं सरळ पार्टला सरळ पार्ट मी जॉईन केला आणि अशा पद्धतीने मी पिना लावून सेट करून घेतलेला आहे. आता आपल्याला कटिंग केलेलं पार्ट ह्या बाजूने दिसतंय बरोबर. परत मी चेक केलं की तेवढंच येतंय का, तर हो. आणि आता आपल्याला बरोबर आकारावर टीप टाकायची आहे. ओके, असं पॉईंट घ्यायचा आहे. थोडंसं फक्त पाव ते अर्धा इंचाचा आपण फरक इथं ठेवलेला आहे, कारण एकदम कॉर्नर आतमध्ये गेला असता म्हणून. आता खालच्या बाजूला बघा, जसं की मी तुम्हाला सांगितलं फ्रंट पार्टला जसं मी 1 इंच साईडला उतार दिलेला असतो म्हणजे असा, तसं आता बॅकला देखील मी क्रॉसमध्ये शिलाई घेतलेली आहे मार्जिनकडे. लक्ष जर तुम्ही देणार तर तुम्हाला खरंच खूप महत्त्वाच्या अशा गोष्टी इथं बघायला मिळतील किंवा तुम्हाला शिकायला देखील इथं मिळणार आहे. कट लावायचा, राऊंड शेपवर कट द्यायचे आणि परत आपल्याला हा पार्ट फोल्ड करायचा आहे.
ओके, आता आपण संपूर्ण अस्तर आतमध्ये टाकत व्यवस्थित अशी गळ्यावरती दाबटीप देणार. त्यानंतर खाली देखील आपण अशा पद्धतीने टिप टाकून घेणार आहेत. तर एकदम छान असं आपला हा जो काही बॅकनेक आहे तो आपण इथं तयार करून घेतलेला आहे. आता बघा, डिझायनर ब्लाऊज म्हटल्यावर यावरती टक्स कुठं घ्यायचे हे देखील त्यांनी मार्किंग केलेली असते किंवा वर्क पण तसाच असतो. तर मग आपल्याला टक्स तिथंच घ्यायचे आहेत. ठीक आहे, जेवढा आपल्याला इथं मार्किंग मिळालेली आहे टक्सची तेवढाच मी इथं टक्स घेणार आहे. कसा घ्यायचा मी ते तुम्हाला सविस्तर इथं सांगते. त्याआधी आपण संपूर्ण अस्तर जे आहे ते आपण आपल्या बॅक पार्टला म्हणजे मेन कापडला अटॅच करणार. तर इथं बघा, आता आपण 3 इंच मोजून घेतलेला आहे शोल्डर. तयार शोल्डर आपल्याला 2.5 इंचाचे घ्यायचं आहे, तर आपण इथं 3 इंचावर मार्किंग करत एक्स्ट्रावाला पार्ट जे आहे ते मी कटिंग करून घेतलेला आहे. ओके, अशा पद्धतीने आता उंची चेक करायची आहे. तयार 15 इंच उंची घ्यायची आहे, तर 15.5 बरोबर येते. एक्स्ट्राचा पार्ट आपण वरचा कट करून घेतलेला आहे. बघा, जिथं प्लेन पार्ट आहे, जिथं डिझाईन नाही आहे तिथूनच आपण टक्स घ्यायला सुरुवात केलेली आहे. जसा की त्याने दिलेला होता तसाच आपण इथं टक्स घेणार आहेत. ओके, बघू शकता किती छान अशी डिझाईन मॅच झालेली आहे. वाव, अशा पद्धतीने जर का तुम्ही देखील ब्लाऊज शिवणार तर तुम्हाला देखील खूप सुंदर असं ब्लाऊज जमणार आहे. एकदम छान असं माझं कमरेचा जो पार्ट आहे म्हणजे कमरपट्टीवाला तो देखील सरळ असा आलेला आहे. सेम पद्धतीने आपले दोन्ही बॅक पार्ट तयार झालेले आहेत. ठीक आहे, बाहेर तयार करून घेतलेले आहे, तसंच साईड पॅटर्न देखील मी त्याला अस्तर जॉईंट करून घेतलेला आहे. आता राहिला आपलं फ्रंट पार्टचं फ्रंट नेक, याला मी सेंटरला कट लावून घेतलेला आहे. त्यानंतर त्यावरती आपण अस्तर ठेवून घेणार. दोन्ही सेंटर मॅच करत पिनांनी व्यवस्थित असं सेट करायचं आहे. आपल्याला सेंटरला सेंटर मॅच होईल ह्या पद्धतीने सेट करत आता आपण याच्या गळ्यावर अशी टिप टाकणार. जो वर्कवाला गळा आहे तो आपल्याला स्पष्ट उलट बाजूने दिसतो, तर अगदी बिलकुल त्याला लावूनच आपल्याला टिप टाकायची आहे. जर का अगदी गळ्यावरती स्टोन असतील तर मग तुम्ही सिंगल दाबचा वापर करा. इथं स्टोन वगैरे नाही आहे, फक्त एम्ब्रॉयडरी वर्क आहे, जरी वर्क आहे, म्हणून मी माझा जो रेग्युलर दाब आहे तोच इथं राहू दिलेला आहे. आता अशा पद्धतीने आपण इथं दाबटीप टाकून घेणार. सर्वप्रथम आपण गळ्यावर टिप टाकली आणि मग त्याला आतमध्ये फोल्ड करत कट लावून आता आपण इथं दाबटीप टाकतोय. ओके, राहिलेला अस्तर आपल्याला व्यवस्थित असं कुठं सल पडायला नको याची काळजी घेत संपूर्ण अस्तर आपण स्टिचिंग करून एक्स्ट्राचा कापड जो आहे तो आपण इथं कट करून घेणार आहे.
ओके, आता आपल्याला साईड पॅटर्न इथं अटॅच करायचा आहे. तर बघा, हे जे कस्टमर आहे, ही जी ब्रायडल आहे, हिला कफ्स नको होते ब्लाऊजमध्ये, फक्त प्लेन असं प्रिन्सेस कटमध्ये ब्लाऊज शिवून द्या म्हणून त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. म्हणून मी ह्या ब्लाऊजमध्ये कफ्स टाकत नाही. जर का तुम्हाला कफ्स टाकायचे असतील तर तुम्ही हे ब्लाऊज पुढे बंद असताना याला वन टक्समध्ये शिवून घेऊ शकता आणि वन टक्समध्ये देखील तुम्ही कफ्स अटॅच करू शकता किंवा प्रिन्सेस कटमध्ये पण तुम्ही कफ्स अटॅच करू शकता. वाव, किती सुंदर असा पफ तयार झालेला आहे. एकदम छान असा पफ आपल्या इथं क्रिएट झालेला आहे. जे स्टोनमध्ये येतात, शिलाईमध्ये येणारे जे स्टोन आहेत ते आपल्याला काढायचे आहेत, नाहीतर आपली सुई तुटते आणि परत मग आपल्याला प्रॉब्लेम भरपूर असे येतात. सेटल देखील खराब होण्याची शक्यता असते. म्हणून डिझायनर ब्लाउजांची बघा शिलाई देखील आपल्याला थोडी जास्तीची घ्यायची असते आणि शिवत असताना आपल्याला काळजी घ्यायची असते की जशा डिझाईन आलेल्या आहेत गळ्यांवरती तसंच प्रॉपर ब्लाऊज यायला हवं. ह्या गोष्टीची काळजी घेत आपल्याला हे ब्लाउजेस शिवून घ्यायचे असतात. तर आता अगदी बिलकुल तुम्ही कापड बघितला असेल सुरुवातीला कसा आपल्याकडे आलेला होता आणि त्याला आपण कशा पद्धतीने स्टिचिंग करून घेतलेलं आहे. आता कमरपट्टीचा जो पार्ट आहे तो एकदम सरळच आपला आलेला आहे. त्यानंतर आपण त्याला कमरपट्टी लावून घेणार. अशा पद्धतीने आता आपण 1.25 इंच फोल्ड करत संपूर्ण पट्टी आपण अशा आतमध्ये टाकणार आहे. ओके, अशा पद्धतीने. तर आपल्याला इथं स्टोन चेक करायचे असतात. जे काही स्टोन आतमध्ये येणार असतील ते काढायचे, नाही तर मग तुमची सुई तुटू शकते. ओके, आपलं बॅक आणि फ्रंट रेडी झालेलं आहे. आता आपण शोल्डर अटॅच करणार. तर बघा, इथं मी व्यवस्थित असं शोल्डरला आधी शेप दिलेला होता, म्हणजे जो नॉर्मल असं क्रॉस झालेलं असतं ते कट केल्यानंतर मी शोल्डर अटॅच केलेले आहेत आणि मी ह्या शोल्डर जॉईन करत यांच्यावर मी दापटीप टाकून घेतलेले आहे. बघू शकता, फिनिशिंगवाली बाजू आपल्याला सारखी येऊ द्यायची असते, म्हणजे गड्याकडची जो आपला बाहेर जोडण्याचा पार्ट आहे मुंड्याकडचा तो आपण असा सारखा करून घेणार आहेत. मॅच करत आपल्याला चेक करायचा आहे. ओके, आता आपण अशा पद्धतीने कमरेच्या चौथा प्लस 2 इंच, छातीच्या चौथा प्लस 2 इंच. ओके, एक्स्ट्रा जे काही येते तेवढं पार्ट आपण इथं कटिंग करणार. आणि आता आपण साईडला देखील असं चारही पार्ट एकत्र करत 2 ते 2.5 इंचापर्यंत सरळ असं कटिंग केलेलं आहे. आणि पुढचा मुंड्याचा आकार आपल्याला इथं आता द्यायचा असतो. नेहमी मी अशाच पद्धतीने ब्लाऊजची फिटिंग करत असते. ठीक आहे, आता आपण स्लीव घेतलेली आहे.
बाही बरोबर सेंटरमधून मी लावून चेक करते, बरोबर येते का माझी बाही, पुरते का मला, तर हो. आणि मग मी एकाच बाजूने बाही लावायला सुरुवात करत असते. कारण मी आपलं म्हणजे बघा बऱ्याचशा मैत्रिणी असं करतात की मधून स्लीव लावत असतात शोल्डरमधून, पण माझी बाही मला बरोबर पुरते म्हणून मी बरोबर असं चेक करून घेते आणि मग एकाच बाजूने मी लावायला सुरुवात करते की जेणेकरून मला डायरेक्ट 2 टीप अशा बरोबर सरळ फटाफट अशा टाकल्या जातील आपल्या. आता आपण इथं शिद्यावरून एक टिप टाकणार, जसं की ओव्हरलॉक करण्याची आपल्याला इथं गरज नसते, मग अल्टरची फिनिशिंग आपण देतोय ब्लाऊजला. ओके, आता आपण एक टिप अशीच देणार, पाव इंचावरून एक टिप आपल्याला द्यायची आहे कंपल्सरी. माझं म्हणजे सर्वच ब्लाउजांना माझी हीच पद्धत आहे फिटिंग करण्याची, की शिद्यावरून एक टिप, उलट्यावरून एक टिप टाकायची आणि मग नंतर आपल्या कमरेचं माप, छातीचं माप हे मोजून घ्यायचे असतात. वाढीव पट्टी सोडत कमर किती आहे 27चं, तर आपण एक्स्ट्रा किती येते 8 इंच जास्तीचं येते, तर 2 इंच ह्या बाजूला आणि 2 इंच त्या बाजूला, ठीक आहे, म्हणजे 4-4 इंच आपलं बरोबर मायनस होणार आहे. इथं आपल्याला छातीचा चौथा म्हणजे आपल्या छातीचा निम्मे मोजायचा आहे, ठीक आहे, आणि दंडघेरच्या निम्मे असं मोजत आपण इथं पॉईंट लावून सरळ एक मार्किंग केली. आता मार्किंग केल्याप्रमाणे आपल्याला आतमध्ये केवढे स्टोन येत आहेत हे चेक करायचं असतं आणि ते येणारे स्टोन आपल्याला काढून घ्यायचे असतात. फिटिंग करत असताना मी टीप जी आहे म्हणजे टाक्यांची सेटिंग मी चेंज केली, 5 नंबरची टीप मी इथे केलेली आहे कारण कापड एकदम हेवी आहे. आणि आता बघा स्लीव जोडल्यानंतर हा जो बाहीचा जॉईंट आहे इथं आपला कापड जाड झालेला असतो, मग दोरा तुटत असतो जेव्हा आपले कमीवर शिलाई असते तेव्हा, तर असं व्हायला नको म्हणून मी शिलाई टाकत असताना वेल्वेटच्या ब्लाउजवर खास करून मी 5 नंबरची टीपची फिटिंग देत असते. बघू शकता एकदम सरळ अशा टीप आपल्या इथं फिटिंगच्या आलेल्या आहेत. ओके, दुसऱ्या बाजूला पण मी अशा पद्धतीने मार्किंग करून फिटिंग करून घेतलेली आहे. ब्लाऊज सिद्ध करून दाखवते तुम्हाला. बघा अगदी जॉईंट देखील बाह्यांचा एकदम समोरासमोर आलेला आहे. एवढं तंतोतंत फिटिंगमध्ये ब्लाऊज तुम्हाला कदाचित कोणीच दाखवलं नसेल माझ्या मताने तरी, माझ्याशिवाय, पण मी दाखवलेलं आहे एकदम प्रामाणिकपणाने की जेणेकरून तुम्हाला देखील असंच ब्लाऊज शिवता येणार आहे. तर मग मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्ही माझा पूर्ण शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला व मला सपोर्ट करा. व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल, माझी ब्लाऊज शिवण्याची पद्धत तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला मात्र नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर मग भेटूया आपण पुढच्या एक छान अशा व्हिडिओत आणि नवीन डिझाईनसोबत. धन्यवाद.